अरे काय म्हणता?
अरे काय पण त्याला काय समजत नाही काय चाटोकर कसा बोलायचा तो?
कसा बोलायचं म्हणून सांगायला लागलो.
हा? पण समजला पाहिजे.
सारखा सारखा
अरे पण किती वेळा सांगायची ही गोष्ट?
काय सुधारायचा.
ए, गप्पा रे. काय ते? अरे पोरानो, या वर्षी कोणाची naman आहेत काय रे? नाही म्हणजे या वर्षी मंदिराचं तिसवं वर्ष आहे, बरोबर ना?
होय रे तात्या, नाही म्हणजे बरोबर आहे, पण ह्या वर्षी कसली हौस मजा नाही.
हा.
हम्म, आलं मोठ.
हा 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 ते मी काय म्हणता,
हा, तू काय सा म्हणत होतास? मी काय म्हणता, तू म्हण काहीतरी.
तुम्ही म्हणतायच काहीतरी हे असं हे
अरे मी पण ताच म्हणता, तुम्ही म्हणा काहीतरी, नाही तर वया कसा डरकाना करताय बघ.
आलंच हो मोठ.
तर मी काय म्हणता, अरे वया मेल्याच्या तोंडात कशाला लागताव तुम्ही? हा, कशाला लागताव?
अहो तात्या, वयांचा सोडा, तुम्ही आपलं सोडा.
काय मग? अरे काय?
नाही म्हणजे आपलं बोला हो.
हा, हा. तर मंदिराचं तिसावं वर्ष आहे, बरोबर ना?
हो बरोबर.
आता कोण काय बघत नाही म्हणून मंदिर काय आपण उघड्यावर सोडलेलं नाही, बरोबर ना?
नाही, बरोबर.
आता मंदिराचं जे काय आहे उत्सव तो आपल्याला करायचाच आहे, बरोबर की नाही?
हा बरोबर बरोबर.
आता शेवटी मानकरी धारकरी आम्हीच ना, बरोबर की नाही?
हा होय.
त्याच्यामुळे जी वेळ आली ना मारून न्यायची.
हम्म.
अरे मी जसं म्हणेन ना तसं करायचं, समजलं का?
हा हा हा.
अरे कोण काय बघित नाही म्हणून मंदिर काय मी उघड्यावर नाही सोडलेलं आहे.
काय रे बाळांनो, काय रे?
काय
इथं कोणाला खांडकू पडलं काय रे? नुसता डुलकाना काढायला लागलाय. बालकुल्या खायला काय रे?
अहो तात्या,
तर हायतच हो तुम्ही तसं काल नव गई त्या दादुलीचा डुरकिया काल कमी वर बघ्या काल होया दांडली डुरकाना नव खाली होता.
मे काय होय मग
आणि आज काय झ मारकुटा पहिले
मे काय आला?
मी काय म्हणतो
काय म्हणतात आहे?
ह्या सध्या म्हणतो तर एकदम बरोबर आहे.
तुला कळलं काय ग वाणी त्यांची बॉन्डिंग बघा.
अरे मेलो बॉन्डिंग कसली?
बाय
अरे डुरकाना खातणाऱ्यांची प्रेम आहे, या बैलांची यांच्यावर नांदा.
ए शांत्या, अरे वयांची सवय काय जायची नाही. तू काय नुसतं हे, हे, हे करतोस? त्यांच्या नादाला म्हणजे हे, हे करतोस? गपचूप बस.
बाय. अरे ज्याची चाय त्याची न्याय नाही केली जातात त्या.
अहो तात्या, अहो होयांच्या नादाला काय लागलं वाय?
हा काय कोण लागतोय?
मेलं सदान सदी ह्याची ना त्याचीच करीत बसलच आहे.
ए! कोणावर हा जोर कोणावर? सिंगल पत्नी कोणावर? ता काय जोर काढायचा आता विरुद्ध पार्टीवर काढायचा आहे. चल मी आला राड दोन तण दे, तण दे.
आम्ही काय ह्याची त्याची करतो काय?
दाद्या, तात्या, आम्ही काय ह्याची द्यायची करताव काय? तुमच्या ह्याची शपथ.
बावा सगळं.
हा
हे बाबा कोणी शपथ घेतो आहे?
हा, ह्याची पायाची खाली.
याची म्हणजे कोणाची? पाय कुठं असतात? तुझा हात कुठं आहे? टाकीन बाकी करपाटील.
तात्या, तुमच्या पायाची शपथ घेऊन सांगता, कधी वयानं माझी केला तर कधी मी वयाची केली.
काय आला? हा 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 काय वादरली?
तसं नाही होत तात्या, म्हणजे कसं आहे, कधी भयान माझ्या दारुवाची सोय केला तर कधी मी ह्याच्या दारुवाची सोय केली,
मग
कुठे जा, तिकडे जा.
बाकी नाही हो.
ते रिझर्व सीट आहेत ना, मागाशी बसले त्याच्यात जा.
बघितलं बघितलं मंडळी, काय काय वेरिंग पकडला नाही आहे.
काय बघ काय बोलतो.
काय ताई तुम्ही केलं असं हलवताय बघा, काय तोंडावर हातही घेतले त्यांनी. म्हणजे काय आला माहेरची साडीची आठवण झाली, माहेरच्या साडीची माहेरची साडी बघितली बाय नाही, सासरचं धोतर बघितलं असं तुम्ही.
खाली बोलतो. जा खाली जा, जा तिकडे जा खाली.
नाही म्हणजे काय आला ते तुम्ही बघितलं असेल बहुतेक, तुम्ही हसता बाई चेहऱ्यावर तुम्ही जे स्माईल आहे ती मला तरी काय झालं म्हणजे माहेरची साडी म्हणजे काय आला, अरे काय तुम्हाला रडून रडून हैराण झाली. हा पण तिच्या बापान म्हणजे कोणी कोणी विक्रम गोखले जो शेवटपर्यंत तिला काही इस्टेट दिला नाही. काय रडते.
अरे गप्पा रे, मला फुल घातली तिथं. अरे भयांचा सोडा, त्यांच्या तुला तरी अक्कल आहे ना?
काय ला
अरे आधी आपल्या प्रोग्रामाचं काय तर बघ, लागला स्कूल ठोकायला तिथं तो.
हा करतोय.
अरे कोण, अरे कोण रे? कोण?
ए बाबा ए मी तात्या, तुझी पार्टी चुकली त्या अण्णा तिकडं.
काय झालं, काय झालं?
हे आला बघा आला.
अरे अरे काय झालं?
ओ, थांबा, थांबा. घातला मग घातला नाही मी.
आग लागले तोंडाला तुझ्या. आता आलास? हा हा
किती धावला मी, कुठं भेटलं होत नाही तुम्ही. हो ना, तो ना सरपंच भेटलं होतं.
हा होय काय?
मग तो म्हणाल
हा काय म्हणाले?
विसरलंय. काय
ए टाकीचं हलटवून
सांगून ठेवा, मी टाकीन वेल्डिंग करून.
त्या पोराला मी सांगेन जा तिकडं त्या पार्टीला हात चाल तिकडं
तुम्ही काय म्हणताव ना वेल्डिंग करून समजवा.
टाकीन वेल्डिंग करून.
हो अण्णा, हो ना, तो सरपंच म्हणाल अहो यंदा ना
हा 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 काय म्हणाले?
आणि बघा कसा.
अरे जाऊ दे तू, सांगायचं.
हो हो सरपंच म्हणाले यंदा ना,
हा
अहो यंदा ना तालुक्याचा मान आपल्या सुडकोळ गावाला मिळाला.
झालं? बघितलं मंडळी काय स्वांग आहे, कोण कोणाची नाचवतो तच कळत नाही.
ए गप्प, ए गप्प म्हटलं ना. लागले नुसते नाचायला तिथं कोंबड्यावानी गपची बसत तिथे. तो उठलं उठा तिथे उठून कुंड होतात आहे.
ए बोला बघितलं, एक आमदार फुटला. काय
आमदार कुठला?
चाळीसाला घेऊन जा आता गुवाहाटीला.
अगे बाय, ए ए बा, मी तुमच्या पार्टीत नाही. आमदार कुठला नाही तात्या.
मग पडला
हो ऐक, मी सरबाडला.
काय झालं पडली दादा? यावा यावा पोरांनो, कारणा नको, कारणा नको. अरे या तात्याला पुढच्या बकराची मला शिकवू नका.
ऐ पिसा,
सगळा माहिती आहे, सगळा माहिती आहे. अरे संध्याकाळी सात वाजले की की लाव्यासारखं तुम्ही कसं एकत्र येता. अरे लाव तरी एका रांगेत येतात, पण तुमची चालच वेगळी.
अरे तुझा लाव्याचं रामायण आहे ना, तर तिथंच राहू दे तात्या. शांत्या, अरे मी काय म्हणता, होय असं कसं झालं रे?
काय झाला? कसं
तालुक्याला माहित आहे नमानाचा मान आपल्या गावात आहे का, पण कर्याचं कसं?
का बरोबर करायचं करायचं कसं म्हणजे?
अरे काही तर इथं मुसकीच बसलेली आहेत.
जाणो
हा
कोणाची मुचकी बसली?
तुझी तुझी होय.
हा? माझी मुचकी बसली? अरे तुझी आकडी अर्धी लाकडा गेली पुढे, आणि आता कशाला थांबलाय?
कोणाची जा रे.
अरे जा जा, वानवी लागली तुझ्या नाकडाला.
ए हा
अण्णा आता थांबून चालायचा नाही.
काय करतो?
ह्या वर्षाच्या तालुक्याच्या नमनाचा मान आपणच घ्यायचा आणि त्याच naman या वर्षीच्या पूजेच्या प्रोग्रामाला दाखवायचा.
घेऊन टाक. हा
अरे जोरात ना, आम्ही पण बघता तुम्ही कसा naman करता होता, समजलं ना काय तात्या?
चालन.
हा होय. अरे अशी किती नामांना केलेली. अरे पेंड्या म्हणू का तुझ्या म्हणू का, मावशी पण केलेली.
होय
अरे अशी नामाना गाजवलेली आहे.
होय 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 अरे माहिती आहे माहिती आहे माहिती आहे.
तुम्ही काय सांगता आम्हाला?
अरे तुझी नमाना तुझ्याकडे ठेव. अरे आम्ही पण काही कमी नाही, आम्हाला सांगतोय नमाना. हा
अरे हा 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 वया ए हा धारकरी, हा धारकरी गेला म्हणून त्याची काय ही ही हे हे
काय शेता नाही लावली हो?
काय बाबा, ए बाबा काय
शेता नाही लावली हो?
आता नीट बोल, नीट बोल काय ता.
ए तात्या, अरे मी पण बघता तू कसा धारकरी होतोस का?
काय? अरे हो रे, काय बघतोस तू?
अरे मी पण बघता, तू उर्दमावर थाप तरी मारून दाखव. नाही जो तुझा हात मोडला ना तर माझं नाव नाही सांगणार.
ए, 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 तात्या, आम्ही पण बघताव तुमचा पेंद्या की आमची गवलती.
हा हा
अरे अण्णा, अरे आम्ही पण बघताव आमचा किसना का तुमचा कंस.
हा? बघ.
आमचा पेंद्या बघा.
अरे आमचा किसना बघा. अरे किसना बघा.